नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण हेल्दी पनीर टॅको बनवतोय. त्यासाठी सर्वात अगोदर आपण त्याचा पिठाचा जो गोळा बनवून घ्यावा लागतो तो घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ काढून घेणार आहोत आणि इथे मी दूध घेतलेलं आहे. दूध टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. जर का तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर तुम्ही पाणी वापरून हे पीठ मळून घेऊ शकता. या पद्धतीने थोडं थोडं दूध घालून आपण हे पीठ असं घट्टसर मळून घेणार आहोत. पोळीपेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. हातावरती मी थोडंसं तूप काढून घेते. आता आपण हे तूप पिठाला लावून व्यवस्थित थोडंसं मळून घेणार आहोत. हे बघा, इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण हे झाकून पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया आणि यासाठी लागणारी स्टफिंग तयार करून घेऊया. गॅसवरती एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल सुद्धा काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो काढून घेऊया. गॅस इथे आपल्याला फुल करून घ्यायचा आहे. फुल गॅसवरती कांदा आपण छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा आपण दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. यामध्येच आता एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो काढून घेऊया आणि हा सुद्धा कांदा सोबत व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो इथे आपण छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्येच एक शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, ती काढून घेणार आहोत आणि ही सुद्धा मिनिटभर परतून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे. शंभर ग्रॅम इतकं पनीर मी हातानेच कुस्करून घेतलेलं आहे, हे यामध्ये काढून घेणार आहोत. यामध्येच अर्धा टीस्पून इतकं ऑरेगॅनो आणि अर्धा टीस्पून इतकी चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे.
आता आपण हे बारीक गॅसवरतीच एक ते दोन मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. जास्त आपल्याला हे शिजवायचं नाहीये, फक्त परतून घ्यायचं आहे. स्टफिंग इथे आपण एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता गॅस बंद करून ही स्टफिंग पूर्णपणे थंड करून घेऊया. इथे आपली स्टफिंग पूर्णपणे थंड झालेली आहे, ती मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण लगेचच याचे टॅको करायला घेणार आहोत. साधारणतः पंधरा मिनिट झालेले आहे. तर इथे आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता आपल्याला याच्यातला एक छोटा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बाकीचं पीठ आपण बाजूला ठेवून घेऊया. थोडंसं आपण पोळपाटावरती या पद्धतीने गोल तयार करून घेणार आहोत. इथे आपण थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये असं डीप करून घेऊया आणि आपण आता हे लाटून घेणार आहोत. तर आपल्याला थोडंसं मध्यम जाडीची पोळी लाटून घ्यायची आहे, तर याच पद्धतीने मी लाटून घेते. हे बघा, पुरीपेक्षा मी थोडंसं जाड आणि थोडीशी मोठी अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण ही भाजून घेऊया. गॅसवरती एक तवा मी गरम करून घेतलेला आहे. आता आपण ही पोळी यावरती ठेवून घेऊया. गॅस मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचे आहे. तर एक बाजू आपण थोडीशी कचरट ठेवणार आहोत आणि एक बाजू थोडीशी जास्तीची भाजून घेणार आहोत. आता आपण उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊया. आता आपण ही पोळी काढून घेणार आहोत. हे बघा, याच पद्धतीने दुसरी पोळी सुद्धा आपण तयार करून घेऊया. इथे आपल्या दोन्ही पण पोळ्या भाजून तयार झालेल्या आहेत. हे बघा, एक बाजू आपण थोडी जास्तीची भाजलेली आहे आणि एक कमी भाजलेली आहे. जी जास्तीची भाजलेली आहे त्यावरती आता आपल्याला टोमॅटो केचप लावून घ्यायचा आहे. यावरती आता आपण टोमॅटो केचप या पद्धतीने पसरवून घेणार आहोत. टोमॅटो केचप इथे आपण व्यवस्थित पोळीवरती पसरवून घेतलेला आहे. आता आपण यावरती चीज किसून घालणार आहोत. तर एकाच बाजूने मी चीज या पद्धतीने किसून घेते. आता आपण जी स्टफिंग तयार करून घेतलेली आहे ती आपल्याला या पद्धतीने एकाच बाजूला चीज वरती घालून घ्यायची आहे.
आता आपल्याला ह्या पोळीचा या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. तवा आपला गरमच आहे. गरम तव्यावरती आता आपण हे ठेवून घेणार आहोत. तव्यावरती आपण थोडंसं तूप काढून घेणार आहोत आणि त्यावरती हे टॅकोस ठेवून घेणार आहोत. आता आपल्याला दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. तर गॅस इथे आपल्याला बारीकच ठेवून घ्यायचा आहे. लो ते मीडियम गॅसवरती व्यवस्थित आपण हे भाजून घेऊया. साधारणतः एक ते दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण ही बाजू पलटून घेऊया. हे बघा, आणि याच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा याच पद्धतीने पलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने देखील याच पद्धतीने छान भाजून घेणार आहोत. तर इथे आपले टॅकोस बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले हेल्दी पनीर टॅको बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा सुट्टीच्या दिवशी घरी देखील बनवून त्यांना खायला घालू शकता. तर ही recipe घरी करायला अजिबात विसरू नका. ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.